नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या विषयाची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापासून त्यांच्या उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत, विद्यमान आमदार आणि इच्छुक आमदारापर्यंत सत्ताधारी महायुतीचे नेते गेल्या आठवड्यात पुण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाच्या निमित्ताने जल्लोष करत होते. परंतु या योजनेअंतर्गत आजपर्यंत 16 दशलक्षाहून अधिक महिलांची नोंदणी केलेली सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना गेल्या वर्षी दिलेली वेतनवाढ नाकारण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका या राज्य सरकारच्या लाडकी बहिणी नाहीत का? त्यांना आपण सुद्धा बहिणी आहेत का? असा सवाल महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या नेत्या शुभा शमीम यांनी केला. अंगणवाडी सेविकांनी 21 ऑगस्ट रोजी शहरात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे, असे त्या म्हणाल्या. लाडकी बहीण योजना ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, त्या महिलांना 1500च्या मासिक भत्त्यासाठी पात्र ठरतात. ही योजना यंदाच्या राज्याच्या अर्थसंकल्पात आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जाहीर करण्यात आली. महिलांना सरकार दरमहा 1500 रुपये देण्यासाठी वर्षाला 45,000 कोटी खर्च करू शकते, पण अंगणवाडी सेविकांच्या 5,000 रुपयाच्या पगारवाढीसाठी पैसे नाहीत, असेही त्या म्हणाल्या. सरकार आमच्या मागण्यांकडे लक्ष देण्यास अपयशी ठरल्याने आम्ही 21 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करणार आहोत, असे शमीम म्हणाल्या. आंदोलनादरम्यान अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचे प्रश्नही उपस्थित केले जातील, असे त्या म्हणाल्या. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.